मित्रांनो, ही टाटा पंच गाडी आहे. तर ह्या गाडीमध्ये कालपासून शोधतोय डिक्की खोलायसाठी. तर डिक्की खोलायसाठी बघा, इथंसुद्धा फक्त फ्युलचा हे आहे, लिव्हर आहे आणि डिक्कीची लिव्हरच नाही. ओके, मी कालपासून ही गाडी चालवतोय. तर आता काही टाटांच्या गाडीमध्ये इथं असते, तर इथंसुद्धा काही नाही, इथंसुद्धा डिक्कीबद्दल काही नाही, इथंसुद्धा काही नाही, इथंसुद्धा काही नाही, ह्याच्यातमध्ये पण काही नाही, हे गेअर्स वगैरे आहे. तर इथं म्युझिक सिस्टमबद्दल आहे, इकडं काय MT आहे, इथं पण काही नाही, इथंसुद्धा काही नाही, खाली बघितलं तर काही नाही, बॉनेटचं आहे. तर नंतर असं लक्षात आलं की हे आपण दरवाजा उघडतो ना, तर ह्याच्यामध्येच ही जी लेवल आहे की हे एकदम असं नॉर्मल केलं का हा दरवाजा उघडला आणि हे तर बंद केलं. जर समजा लॉक झाली गाडी तर हे फक्त नॉर्मल असं केलं की सर्व दरवाजे उघडतात. ओके, तर हे अनलॉक होतं म्हणून आता आवाज नाही आला. लॉक झालं असतं ना तर मग आवाज आला असता. नुसतं नॉर्मल असं केलं ना की सर्व अनलॉक होतात आणि मग गाडीतले पाठचे कस्टमर बाजूचे दरवाजे उघडू शकतात. ओके, तर हे डिक्की ओपन करण्यासाठी आता हॉटेलमध्ये एंट्री करताना सिक्युरिटीने विचारलं डिक्की ओपन करा, तर त्यावेळेला काय आपण कसं करणार, तर हे असं करायचं, असं केलं, सोडून दिलं, डिक्की उघडते. ओके, नंतर रनिंगमध्ये गाडी सुरू झाली की आपोआप लॉक होऊन जाते दरवाजे. तर धन्यवाद.